समग्र आणि इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला प्रश्न पडला की मी आता काय बोलू. माझे मोठे बंधू पालकमंत्री धनंजय मुंडे, माझ्या भगिनी खासदार प्रीतम मुंडे, ज्येष्ठ मार्गदर्शक आमदार प्रकाशदादा सोळंके, आमचे तीन जिल्ह्याचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस, आमदार बाळासाहेब आजबे, आमदार लक्ष्मणअण्णा पवार, आमच्या आमदार नमिताताई, त्यांचं छोटं बाळ आजारी आहे म्हणून त्यांना अचानक रॅलीतून जावं लागलं आणि त्यांना मी म्हटलं की तुमच्याऐवजी अक्षय मुंदडा भाषण करतील, तर त्यांनी ते एवढ्या कोपऱ्यात बसले की मला दिसले नाही आणि त्यांच्या बाजूला योगेश पण बसला आहे, योगेश क्षीरसागर. ते दोघं राहिलेत भाषणाचे, हे मला जरा पटलं नाही. थोडंसं मी दिलगिरी व्यक्त करते, कारण असं झालंय की मंच मोठा होता, प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षांना वेळ द्यायची होती. तुम्ही दोघांनी पाच पाच मिनटं तरी बोलायला पाहिजे होतं असं मला वाटतं. मी तिथे आले पण ते म्हणले नाही, त्या प्रोटोकॉल आहे, आता तुम्ही बोला. तर मी तुमची जाहीर क्षमा मागते, तुमच्यासाठी वेगळी सभा आपण घेऊ. आज मंचावर आमचे समन्वयक आदरणीय अमरसिंह पंडितजी म्हणजे भैया साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, हवाडा देत असलेले रमेशरावजी आडसकर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वात जुने सहकारी आर टी जिजा, माजी आमदार केशवदादा, आमदार संजयजी दौंड, आदिनाथजी नवले माजी आमदार, बाळासाहेब दोडतले, कल्याण काका आखाडे, विजयसिंह पंडित, प्राध्यापक पी टी चव्हाण, नारायण शिंदे, सलीम जहांगीर, राजेंद्र मस्के, आमच्या राजेश्वरजी चव्हाण जिल्हा परि जिल्ह्याचे अध्यक्ष, अनिल दादा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, कुंडलिक खांडे, सचिन मुळूक, अण्णासाहेब मतकर रासपचे जिल्हाध्यक्ष, सुमन धस मनसेचे जिल्हाध्यक्ष, अनिल तुरुकमारे जिल्हाध्यक्ष कवाडे गट, वाल्मिक निकाळजे, श्रीराम बादाडे आणि माझ्यासमोर माझ्या आधी ज्यांनी भाषण केलं खासदार प्रीतमताईंचं मी नाव घेतलं आणि माझ्यासमोर खासदार प्रीतमताईंपेक्षाही प्रिय छोटी माझी धाकटी यशस्वी, जी माझ्या सगळ्या फॉर्म भरते वकील असल्यामुळे, आणि त्यांच्याहूनही जास्त प्रिय माझ्या जीवापाड माझ्यावर प्रेम करणारे आणि माझ्यासाठी केवळ एका ट्विटवर एका मेसेजवर धावत येणारे तुम्ही सर्व माझे परिवार.
आज मला मीडियाने विचारलं की परिवार सगळा आलेला आहे फॉर्म भरायला. मी म्हणलं माझा परिवार आज नाही, हा माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही, तर बाहेर जे उन्हातान्हात बसलेले तोच माझा परिवार. तुम्ही खरंच माझा परिवार आहात. आज धनंजयनी भाषण केलं, मी त्यांचं भाषण ऐकत होते. त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे. ते बोलत असताना मी समोर बघत होते, सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले होते. ते काळे ढग आल्यानंतर मी विचार केला की हे सगळे लाईट नसते तर किती अंधार पडला असता. पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला. तसं आपल्या विकासाचं होऊ नये, आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे, असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे, अशी विनंती मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला करते. धनुभाऊंनी सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे, तेव्हा मला ते क्षण आठवले. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा मी घरातली मोठी होते, माझा बाप भरल्या ताटावरून गेला आणि माझ्या पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता. तेव्हा तुम्ही माझा परिवार झालात, तेव्हा तुम्ही माझा आधार झालात. तुम्ही प्रीतम, यशू आणि धनंजय आणि आर्यमनपेक्षाही मला प्रिय आहात, हे मी आज जाहीर सांगते. कारण माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नव्हतं. मला हेही माहीत नव्हतं की माझी खासदारकीची सीट प्रीतमला जाईल, मला हेही माहीत नव्हतं की मी पुढे आमदार होईन किंवा मी मंत्री होईन, मला हेही काही माहीत नव्हतं. पण माझ्या खांद्यावर खूप लोकांच्या स्वप्नांचं ओझं होतं. तेव्हा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की मला केंद्रामध्ये मंत्रिपद द्यावं अशी चर्चा होती. तेव्हा मी मला विनंती केली, मला केंद्रामध्ये मंत्रिपद नको, मला कोर कमिटीमध्ये घ्या, कारण गोपीनाथ मुंडेंनी अनेक डोळ्यात स्वप्न टाकले आहेत, ते स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आणि म्हणून पंचवीस तीस चाळीस लोकांना मी तिकीट देऊ शकले आणि ते निवडून येऊन आज आमदार खासदार आहेत. तुमच्यापैकीच एक आमचा सुनील तिकडे गेला असला तरी पहिल्यांदा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष सुनील.